राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव नाशिक जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती येवला जात आहे उन्हाळी आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी एकशे पन्नास सरसंद्र आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त बाराशे सत्तावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक सात हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे वीस, जास्तीत जास्त दर चौदाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. त्यानंतर मनमाड जाते उन्हाळी आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर तेराशे बत्तीस रुपये क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव बसवंत आवक पंचवीस हजार क्विंटलची, कमीत कमी चारशे पन्नास सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर सोळाशे नव्याण्णव रुपये क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव ब सायखेडा आवक छत्तीसशे क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त अकराशे एकावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर भुसावळ आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.